तुळजाभवानीच्या मंदिरातून जरांगेंनी सरकारला इशारा दिलेला आहे. यावेळी बोलताना सरकार कुणाचंही असलं तरी आरक्षण घेणार, मुंडक्यावर पाय देऊन आरक्षण घेणार असल्याचा इशारा जरांगेंनी दिला. आरक्षणासाठी यापुढचं आंदोलन मुंबईतील आझाद मैदानावर होणार असल्याचंही त्यांनी जाहीर केलंय.
नाही मराठा आरक्षणाच्या
गोरगरिबांचे लेकरं खूप आक्रोश करताय, खूप तळतळ आहे त्यांचं, खूप काम आहेत, खूप कष्ट आहेत आई बापाचे. एकदा मराठा समाजाच्या लेकराकडे बघा आणि सगळ्या आमदारांनी तुटून पडा मराठा आरक्षणासाठी. आणि यावेळेस मराठ्यांनी मराठीत आणले आणले, पण ओबीसी बांधव सुद्धा यावेळेस मराठ्यांनी निवडून आणले. सगळ्यांनीच मराठा आरक्षणाकडे लक्ष द्यावं. आम्ही तसे खंबीरच आहोत, आम्ही लढणार. हे उपोषण बहुतेक आणखीन विचारलं नाही पण विचारणार, बहुतेक mumbai सुद्धा होऊ शकतो. mumbai सुद्धा आमरण उपोषण आम्ही करू शकतो. पण आता आधी समाजाला विचार नाही की सामूहिक उपोषण आंतरवालीतच करायचं का आमरण उपोषण आझाद मैदान mumbai ला सुद्धा करायचं, हे सुद्धा होऊ शकतं, शक्यता आहे. बहुतेक असं होऊ शकतं की mumbai सुद्धा होऊ शकतं, पण आधी समाजाला विचारावं.
Zee 24 taas.